बघतोय की आता पेरणी सुरू झालेली आहे आणि आप आपल्याकडे बियाणे आणि खतांची कशी परिस्थिती आहे किती प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध साधारणतः आपल्या जिल्ह्यामध्ये <laughs> साडेपाच <laughs> लाख इतर कॉटनचं क्षेत्र आहे फक्त तर कॉटन साठी क्षेत्रासाठी सत्तावीस लाख पॅकेट आवश्यक आहे तर आपल्याकडे अठ्ठावीस लाख पॅकेट सध्या मार्केटला अवेलेबल झालेले आहे सर तरी शेतकऱ्यांना आव्हान आहे की एका पॅक एका कोणत्या वाहनातल्या शिष्ट वाहनाचा आदर करता सर्व उत्पादन क्षम वापरा याचा वापर करावा खतांची स्थिती सध्या आपल्याला खरेदीसाठी तीन लाख तेवीस हजार मेट्रिक टन आवंटन केंद्र सरकारकडून मंजूर असून सध्या दोन लाख दोन लाख दोन लाख टनापेक्षा जास्त खर्च आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी खरेदी करताना काही न करता आपल्या आवश्यकतेनुसार आप खत वापर करावा सर एक असंही बोललं जात आहे की कुठेतरी जळगाव जिल्ह्यात खतांची टंचाई आहे अशा पद्धतीचे मेसेज देखील शेतकऱ्यांमध्ये फिरत आहे जळगाव जिल्ह्यात मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यामध्ये खतांची कोणती खत बियाणे आणि कीटकनाशकाची कोणत्याही प्रकारची सध्याची टंचाई नाही व पुढील येणाऱ्या हंगामामध्ये कोणतेही खतं कीटकनाशके आणि बियाण्याची टंचाई होणार नाही अशी सध्याच्या काही स्थिती आपल्या जिल्ह्याची आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान आहे की याबद्दल कोणी कोण मेसेज व्हायरल करत असेल किंवा आपण वर विश्वास ठेवून सर आपण त्यासाठी म्हणजे जर शेतकऱ्यांना अशा संदर्भात तक्रार करायची असेल तर पक्ष देखील स्थापन केलेला आहे मान्य जिल्हाधिकारी महोदय व मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी का महोदय यांच्या आपण मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद कृषी विभाग येथे एक शेतकरी कृषी निविष्ठा उपलब्धता व तक्रार निवारण कक्ष स्थापन केलेला आहे सदर जो कक्ष आहे त्याचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदर मोबाईलवर संपर्क करून इलिगल कृत्य करणार आहे किंवा जादादाराने विक्री करणार आहे किंवा लिंकिंग करणार आहे पुस्तक रक्षणाविषयी आपण जरूर आम्हाला तक्रार करा आम्ही सदर तक्रारीचं योग्य सदर तक्रारीवरती योग्य ते तात्काळ कारवाई करू तर युरिया जे खत आहे याची सर्वाधिक मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे आणि त्या संदर्भात कुठेतरी कृत्रिम टंचाई निर्माण केली जाते आहे असं देखील बोललं जात कृत्रिम टंचाई निर्माण करून कृत्रिम टंचाई सध्या सध्या काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात योग्य खत उपलब्ध आहे त्यामुळे कृत्रिम त्यांचा विषय उद्भवणार नाही किंवा कोण कृत्रिम त्यांचा विषय करत असेल अशा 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 व्यक्तीबद्दल आम्हाला गोपनीय माहिती पूर्व आपण संबंधितांविरोधात कारवाई करू मी सूरज जगताप दिला